Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
अखेर दहाव्या दिवशी प्रशासनाकडून डी वाय एफ आय च्या मागण्या मान्य. किसान सभेच्या लाल वादळामुळे प्रशासन नरमले. कांदा निर्यात बंदी, नुकसानी पैसे, लाईट बिल, बेरोजगारी असे अनेक प्रश्न घेऊन मोर्चा प्रशासकीय इमारत येथे धडकला. किसान सभेने काढलेल्या पाच किलोमीटर पायी मोर्चानंतर शबरी घरकुल योजनेचे अंमलबजावणीचे प्रशासनाकडून तोंडी आश्वासन दिल्यानंतर तुर्तास काही दिवसांसाठी मोर्चा स्थगिती देण्यात आली. एक महिन्यात शबरी घरकुल योजनेची अंमलबजावणी केली नाही तर यापुढील आंदोलन हे जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकेल, तो पण तीव्र असेल असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. उपोषणाला बसलेले माजी सभापती इंद्रजित गावित यांचे उपोषण कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. कळवण सुरगाणा मतदारसंघात फक्त विकास कामांचे बॅनर लागले असून मतदारसंघातील रस्ते सर्व खड्डेमय झाले आहे, असा आरोप प्रदीप पगार यांनी केला. कळवण सुरगाणा तालुक्यातील सोळाशे कोटी रुपये इतका भरगच्च निधी मंजूर करून आणला, मग चार वर्ष उलटून देखील अनेक ठिकाणी फक्त पाट्या लावून लावून उद्घाटन करून ठेवले, मग त्या कामांचे पैसे कुठे गेले असा आरोप संतोष देशमुख यांनी केला. घरकुलांच्या फायली मंजूर करण्यासाठी लाभार्थ्यांकडून दहा हजार रुपये घेतले जातात, तुम्ही पैसे द्या बाकी आम्ही सगळे बघून घेऊ असा थेट आरोप राम चौरे यांनी केला आहे. कॅमेरामॅन जयराम गावित सोबत गणेश पवार, कळवण.
ग्रामसभेवर ठेवून ते चेक करून आणि परिपूर्ण असतील ते म्हणजे पूर्णपणे मंजूर करावेत आणि त्याची प्रायोरिटी लिस्ट जाहीर करावी आणि ते सगळे प्रकरण प्रस्ताव आपल्या बीडीओ मार्फत आदिवासी विकास विभागाकडे आले पाहिजेत अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि जे काही नवीन आता काही लोकांना
जे काही शबरी घरकुल उपोषणासंदर्भामध्ये आज आदिवासी विकास अपर आयुक्त श्री गोलायत साहेब आणि आपल्या कळवण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी श्री नरवाडे साहेब आणि कळवणचे माजी आमदार जे पी गावित आणि आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक झाली. बैठकीमध्ये शबरी घरकुलाचा जो काही कोटा दिलेला होता तो कोटा प्रत्यक्षात या ठिकाणी अपूर्ण आहे, म्हणून आम्ही सर्व उपोषण करते यांनी अपर आयुक्त श्री गोलायत साहेब यांच्याकडे विनंती केली की आम्हाला या ठिकाणी अतिरिक्त कोटा शबरीचा द्यावा आणि जे काही अतिरिक्त प्रस्ताव आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.